Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
अपनी है जो गाथा अब है समय सुनाता, सबको है ये बताता कैसे सुख हमने पाता रे.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातील शरद पवारांच्या विश्वासू नेत्याला पक्षात आणण्याच्या भाजपमध्ये जोरदार हालचाली सुरू आहेत. ही बातमी सकाळी धडकली, त्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील बड्या नेत्यांबाबत येणाऱ्या Batamya केवळ अफवाच आहेत, असे संजय पाटील यांनी बोलताना म्हटलं आहे. शेजार धर्माला काळीमा फासणारी धक्कादायक घटना ठाण्यातून घडली आहे. शेजारी राहणाऱ्या 16 वर्षीय शाळकरी पीडित मुलीचे अंघोळ करतानाचे अश्लील फोटो व्हायरल करण्याची, कुटुंबालाही ठार मारण्याची धमकी देऊन तिच्यावर शेजारी राहणाऱ्या 37 वर्षीय आरोपीने अत्याचार केला आहे. खळबळजनक बाब म्हणजे आरोपीवर गुन्हा दाखल होताच मित्राच्या घरी जाऊन विष प्राशन करत आत्महत्या केली आहे. ही घटना ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील एका गावात घडली आहे. या प्रकरणी आत्महत्या करणाऱ्या 37 वर्षीय आरोपीवर बलात्कारासह विविध कलमांनुसार आणि पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2019 साली झालेल्या सातारा लोकसभा मतदारसंघातील पोटनिवडणूक अनेक अर्थांनी लक्षणीय ठरत होती. या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील यांनी भाजपचे उमेदवार असलेल्या उदयनराजे भोसले यांना पराभवाची धूळ चारली होती. यानंतर भाजपकडून उदयनराजे भोसले यांचे राज्यसभेत पुनर्वसन करण्यात आले होते. परंतु आता लोकसभा निवडणुकाचे पडघम वाजू लागत उदयनराजे भोसले यांनी पुन्हा एकदा सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. अनेकदा चोरी झाल्यावर किंवा आपली फसवणूक झाल्यावर आपण पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल करत असतो. मात्र छत्रपती संभाजीनगर शहरात आगळा वेगळा प्रकार समोर आला असून तक्रारदार पोलीस आणि आरोपीही पोलीसच आहे. विशेष म्हणजे चोरीही पोलीस ठाण्यातच झाली आहे. या घटनेनंतर पोलीस दलात खळबळ उडाली असून पोलीस निरीक्षक यांच्या फिर्यादीवरून सहाय्यक फौजदार फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून शहरातील छावणी पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशभरात आज शिवजयंतीचा उत्सव साजरा होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. ठिकठिकाणी मिरवणुका काढल्या जात आहे. अनेक शहरांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तर भाजप नेते संजय पोंडे यांनी उद्धव ठाकरे सरकारच्या काळात शिवजयंती साजरी करता आली नाही असे म्हणत ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर खरमरीत टीका केली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहू पुढील Batamya. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त चोपडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला विविध राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी, महिला व सकाळपासूनच अभिवादन करण्यासाठी येत आहे. यावेळी चोपडा तालुक्यातील आमदार लता सोनवणे, माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, जिल्हा बँकेचे संचालक घनश्याम अग्रवाल यांच्यासह छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक येत आहे. याप्रसंगी संपूर्ण चौक भगवामय करण्यात आला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. शहरातील क्रांती चौक येथे शिवभक्तांची गर्दी होत असल्याने पोलीस प्रशासनातर्फे वाहतुकी बदल करण्यात आले असून रेल्वे स्थानकापासून क्रांती चौकाकडे येणारी वाहतूक ही अस्मानपुरा मार्गे वळवण्यात आली असून जालना रोडवर वाहतुकीलाही पर्यायी मार्ग काढून देण्यात आला आहे. तसंच सर्वत्र पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले असल्याची माहिती DCP Nitin Bagade यांनी दिली आहे. तमाम महाराष्ट्राची अस्मिता, स्वाभिमान आणि आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांची आज 394वी जयंती आहे. या निमित्ताने राज्यभरात उत्साहाचे वातावरण आहे. किल्ले शिवनेरीवर आज शिवजन्माचा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री दिलीप वळसे पाटील आदी नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात छत्रपती शिवाजी महाराजांना आदरांजली वाहिली. त्यांना शिवरायांच्या कार्यकुशलतेचे कौतुक करताना म्हटले की छत्रपती शिवराय आई भवानीला कौल मागणे इतके धार्मिक होते, तेवढेच व्यवहारी आणि विज्ञाननिष्ठ होते. त्यांनी मायेने आपल्या प्रजेचा सांभाळ केला. छत्रपती शिवरायांनी तलवार हाती घेतली, पण ती कधी निष्पापांच्या रक्ताने माखून दिली नाही. त्यामुळे शिवरायांच्या रणनीतीला रक्ताचा वास येत नाही, तर मानवतेचा सुगंध येतो, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे. संपूर्ण महाराष्ट्रात शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळत आहे. अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास्थळी देखील शिवजयंती साजरा करण्यात आली. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवत त्यांची आरती देखील यावेळी करण्यात आली आहे. आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निमित्ताने शिवप्रेमींनी भगवे ध्वज हातात घेऊन भगव्या रंगाचे फेटे घालून जय जिजाऊ जय शिवरायच्या गजरात पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी पहाटेपासूनच मोठी गर्दी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्यास अभिवादन करताना शिवप्रेमींच्या भावना दाटून येत होत्या. त्यांच्या फक्त उल्लेखच अंगी नवचैतन्य निर्माण होते. एक आदर्श शासनकर्ता म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज हे साऱ्या विश्वाचे प्रेरणास्थान आहे. त्या दिशेने पराक्रमाच्या इतिहासाचा आत्मा आहेत. पंढरपूर शहरात विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. माघी यात्रेनिमित्त पंढरपुरात सुरू असलेल्या विठुरायाच्या गजरात जय शिवरायचा गजर आणखी प्रफुल्लित करणारा ठरत अनेकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपतींच्या पुतळ्यास अभिवादन केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे संभवत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.